नेहमीप्रमाणे साडेपाचला ऑफिस सुटल्यावर परतीची पास चौवेचाळीसची बोरीवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेशचा मला फोन आला तो म्हणाला मला थोडी शॉपिंग करायची आहे तू मालाडला उतरल्यावर थोडा थांब मी तिथे येतोच मी हो थांबतो असं म्हटलं मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच एम एम मिठाईवाल्याचं दुकान आहे उजवीकडे पाणपोई आहे आणि बाजूलाच पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहेत त्यावर चढून मी राजेशची वाट बघत बसलो एक सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे गृहस्थ डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्याजवळ आले मी त्या लोखंडी अँगलवर तीन चार फुटाच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडघे धरले आणि मला म्हणाले ए बाबा एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यांमध्ये वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असंही मला वाटत नाही अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं आजोबा तुम्हाला भूक लागलीये हे घ्या पन्नास रुपये तिथून घ्या तुम्हाला जे हवंय ते, ते म्हणाले नको बाबा नको पैसे नको एक वडापाव घेऊन दिलास तेवढा तर बरं होईल थांबा इथेच मी घेऊन येतो मी म्हटलं एम एममधून मी लगेच दोन वडापाव आणून आजोबांना दिले ते जमिनीवर बसून खाऊ लागले आणि मला म्हटलं वर नको बसू पडशील इथे बस माझ्या बाजूला कुणीसोबत बसलं की मलाही जातील दोन घास मी आदर आणि बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली कुठून आलात कुठे जायचं आहे कोणाला शोधताय वगैरे वगैरे मी हिंगोलीवरून आलो आहे तिथेच एका खेडे गावात बायकोसोबत राहतो तुझा एवढा माझा एकुलता एक मुलगा इथे मुंबईत मोठ्या कंपनीवर इंजिनियर आहे दोन वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केलाय त्याची बायको शिकलेली नव्या विचारांची आहे तिला सासू सासरे म्हणजे गावठी वाटतात तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून परवा त्याचा माझ्या मोबाईलवर फोन आला आणि म्हणाला अमेरिकेत मला नोकरी मिळाली आहे बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे इथे मुंबईत असताना येत होता गावी म्हातारा म्हातारीला सहा महिन्यातून भेटायला मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जावं म्हटलं तर वेळ नाही असा म्हणतो आता परवा लगेच विमानाने निघायचा आहे असं म्हणाला पुढचे दहा वर्ष जगतोय की मरतोय कोण जाणे म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन काल संध्याकाळपासून मी या मुंबईत विमानतळ शोधतोय पण इथं मालाडमध्ये विमानतळच नाही असं म्हणतात इथली लोक मी म्हणालो बरोबर म्हणतात हे लोक इथे मालाडला नाही सांताक्रुजला विमानतळ आहे आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले परवा जेव्हा मला मुलाचा फोन आला तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला या विमानतळाचा हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं फोनच हो नाही आहेत कालपासून माझ्या मुलाचा त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला म्हणून आता माझ्या एका हातात त्यांचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता आधी मोबाईलची बटणं दाबून पाहिली मोबाईल अगदी व्यवस्थित चालू होता नेटवर्क पण फुल होतं मी विचारलं तुम्ही का नाही लावून पाहिला मुलाला फोन मला फोन लावता येतो पण मला उचलता येत नाही मला फोन लावता येत नाही पण उचलता येतो फक्त ते म्हणाले मी रिसीव कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डायल केलं समोरून फोन कट करण्यात आला मग मी तो कागद उघडून पाहिला त्या कागदावर पत्ता होता छत्रपती शिवाजी विमानतळ एम एम हॉटेलसमोर मालाड पश्चिम मुंबई मी समजून गेलो होतो त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्यांचा फोनही घेत नव्हता मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्या दिशेने येणार नव्हतं तेवढ्यात माझा मित्र तिथे पोहोचला त्याला मी म्हटलं दोन मिनिट थांब फक्त राजेश आणि मी आजोबांकडे पाहत विचारातच पडलो मला कळतच नव्हतं मुलाकडून होणारी त्यांची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असूनही ती स्वीकारायची नव्हती कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल आजोबांना मी म्हणालो आजोबा एव्हाणा तुमच्या मुलाचं विमान कधीच सुटलं असेल तुमची आणि त्यांची भेट होणे आता शक्य नाही असं मलासुद्धा वाटत नाही तुम्ही जसे आलात तसे परत गावी जा आजी तुमची वाट बघत असतील घरी एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले अश्रू भरल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं मगासपासून तुमच्या हातात तो डबा पाहतोय काय आहे त्या डब्यामध्ये ते म्हणाले मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू आहेत त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी आता मात्र एका धारधार -धार सूर्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतकरण बंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली मी निशब्द तसाच त्याच्याकडे बघत बसून राहिलो तेवढ्यात मित्राचा आवाज आला चल रे आणि मी भानावर आलो त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती राहून राहून एकच प्रश्न पडत होता आपल्याकडे एका वडापावची भीक मागणारा भुकेने हतबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवाच्या डब्यातला एक लाडूसुद्धा खाऊ शकत नव्हता इतकं त्या आई वडिलांचं प्रेम धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा